शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता दोनशे पासष्टचा असलेले क्रॉस आता जी काही नवीन व्हरायटी आलेल्या आहे त्याचं बऱ्यापैकी ॲग्रोवनच्या माध्यमातून किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून जे आहे ते जनजागृती झालेली. तर त्याच्यामध्ये तेरा शून्य शून्य सात आहे, त्याच्यानंतर तेरा झिरो बारा पंधरा झिरो बारा आहे आणि पंधरा शून्य शून्य सहा ह्या व्हरायटीचं जे आहे ते लागवडीकडं कल जे आहे ते शेतकऱ्यांचा वाढतोय. तर अशाच एका प्लॉटमध्ये आम्ही आलेलो आहेत. पंधरा शून्य शून्य फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहाचा हा प्लॉट आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता पूर्व हंगाम ऊस लागवड करायची आहे आणि त्यांना बेणं उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं, ऑथेंटिक बेणं उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं जे आहे ते ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन सायखेडा यांची पूर्ण टीम इथं आहे. त्या माध्यमातून जनजागृती सुद्धा होत आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी आम्ही निरीक्षण घेतोय, तर ब्याण्णव शून्य शून्य पाच म्हणा किंवा आणखीन पंधरा झिरो बारा म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला निदर्शनास आले की बासष्ट एकशे पंच्याहत्तरचे रोप म्हणा किंवा बेणं जे आहे ते चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांकडे जायला आणि त्याच्यामुळं कार्यक्षेत्रामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चाबूक कानीचा प्रादुर्भाव जो आहे तो वाढतोय. तर हे होऊ नये म्हणून आपण हा व्हिडिओ काढतोय किंवा ऑथेंटिक सोर्स जे आहे ते आपण आयडेंटिफाय केला पाहिजे आणि त्याच प्लॉटमधलं बेणं जे आहे ते वापर आपण केला पाहिजे. तर शेतकरी महोदय आहेत, साहेब नमस्कार.
नमस्कार,
तुमचं पूर्ण नाव, तुमचं गावाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी सचिन भास्करराव सोळंके, मुक्काम पोस्ट नागापूर, तालुका परळी, जिल्हा बीड. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस पस्तीस.
ओके, आता हे जी काही फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा ही जी काही तुम्ही जात लागवड केलेली आहे, तर हे बेणं जे आहे ते तुम्ही कुठून आणलं किंवा कुठून जे आहे ते तुम्ही ह्याची लागवड केलेली आहे?
आम्ही पाडेगाववरून रोप आणले होते.
बर, पाडेगाववरून तुम्ही रोपा खाजगी नर्सरीकडून आणले, तर हे कोणत्या साली आणले होते?
खाज खाजगी दोन हजार बावीस साली आणले होते.
दोन हजार बावीस साली जे आहे ते तुम्ही ते रोपा आणले, त्याची लागवड केली आणि त्याचा तयार झालेला ऊस, त्याचा जो काही जो आहे तो हा प्लॉट आहे.
हो, प्लॉट लावला
म्हणजे किती वर्ष झालं तुमच्याकडे ही व्हरायटी आहे?
दोन वर्षापासून.
म्हणजे आता हे तिसरं वर्ष आहे का?
तिसरं वर्ष तिसरं वर्ष
तिसरं वर्ष आहे. तर काय फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा बद्दल तुमचे काय अनुभव आहेत?
वजन वजनाला चांगला आहे, डुकराचं प्रमाण थोडं कमी आहे आणि फुटवा वगैरे चांगला आहे आणि रोग रोग रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे.
म्हणजे बर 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 रोगांच्या बाबतीत कमी आहे. बर, ह्याच्यात चाबूक कानी किंवा गवताळवाढ दोन पैकी कुठला रोग तुम्हाला?
चाबूक आणि तर आजपर्यंत आढळली नाही.
बर बर गवताळवाढीचं प्रमाण किती आहे?
गवताळवाडीचं नाही वाटत.
ओके, तर थोड्याफार प्रमाणामध्ये गवताळवाढ होते, पण ती आपण लगेच बेड जर काढून नष्ट केलं तर तो सुद्धा रोग कंट्रोलमध्ये राहतो. तर हा प्लॉट आहे शेतकरी बांधवांनो, ज्यांना बेणं घ्यायचं आहे त्यांनी निश्चित शेतकरी महोदयांनी नंबर दिलेला आहे. फक्त हे करत असताना, लागवड करत असताना तुमच्या निदर्शनास आलेल्या काय गोष्टी आहेत, म्हणजे आता इथं आपण पाहतोय की थोड्याफार प्रमाणामध्ये तुटाळ झालेली आहे, तर लागवड करताना काय दक्षता घ्यावी असं तुमचं काय निरीक्षण आहे इथं?
हा हा माझं निरीक्षण आहे की जुन्या पद्धती, पारंपरिक पद्धतीने थोडं टक्कर पद्धतीने कांडीला कांडीला हा
कांडीला कांडी ठक्कर पद्धत अशी जर लावली किंवा दोन डोळ्याची जर आपण कांडी लागवड करत असाल मग तो पंधरा झिरो बारा असेल किंवा पंधरा शून्य शून्य सहा असेल, तर या दोन व्हरायटीच्या बाबतीत काळजी शेतकरी बंधू अशा पद्धतीने घ्यायची की कांडीतलं अंतर किमान अर्धाच फूट ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त आपण ठेवू नये. किंवा कांडीला कांडी जोड जरी आपण केली तर पुढं जाऊ हा चार बोट अंतर जरी आपण ठेवलं तर समजा एक्सेस फुटवा आला तर तो आपण बाळ बांधणी किंवा मोठी बांधणीच्या माध्यमातून जे आहे ते आपण तिथं तो कंट्रोल करू शकतो. इवन आपण काही फुटवे काढून सुद्धा घेऊ शकतो. मात्र तुटाळ जर जास्त झाली तर तुटाळ पुढं लागवड करण्यासाठी किंवा ती भरून काढण्यासाठी आपल्याला लेबरच्या अडचणी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता फक्त लागवड करताना जे आहे ते आपण जवळजवळ लावावी. रोप लागवड सुद्धा जर आपण करत असाल तर चार बाय एक किंवा पाच बाय एक या पद्धतीने जर आपण लागवड केली तर निश्चित ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला प्रति एकरी कारखान्याला जाणाऱ्या ऊसांची संख्या मेंटेन होते. त्याचप्रमाणे ह्या दोन्ही व्हरायटीमध्ये आपण जर जेठा काढला तर निश्चित तिथं सुद्धा उत्कृष्ट फुटवे जे आहे ते आपल्याला मिळतात. तर ज्यांना हे पंधरा शून्य शून्य सहा लागवड करायची आहे संबंधित शेतकरी महोदयांना आपण संपर्क साधून जे आहे ते हे बेणं जे आहे ते आपण घेऊन जाऊ शकता.